जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. पहा आता आजचा जो व्हिडिओ आहे हा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. It's a very important video. आता इम्पॉर्टंट का आहे? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारतीय डाक विभागामध्ये एक फार मोठी बंपर भरती निघालेली आहे आणि जे दहावीचे स्टुडंट आहे, जे नुकतेच दहावी पास झाले किंवा या अगोदर सुद्धा पास झालेले जे दहावीचे जे स्टुडंट आहे त्यांच्यासाठी काय आहे, हा एक एक इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे आणि त्यांच्यासाठी काय आहे, एक गोल्डन चान्स आहे ही जी बंपर भरती आहे ही. आता ही जी बंपर भरती आहे, एकूण याच्यामध्ये ज्या वॅकन्सीज आलेल्या आहे ऑल ओव्हर इंडिया त्या आहे चौवेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस जागा. किती आहे? चौवेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस जागा ह्या टोटल आहे ऑल इंडिया. आणि याच्यापैकी महाराष्ट्राच्या वाटेला किती आलेले आहे? तीन हजार त्र्याऐंशी. तीन हजार त्र्याऐंशी या महाराष्ट्राच्या वाटेला आलेल्या जागा आहे, म्हणजे three thousand eight eighty three ह्या महाराष्ट्राच्या जागा आहे. महाराष्ट्रामध्ये एवढ्या वॅकन्सीज आल्या आहेत कोणत्या भारतीय डाक विभागाअंतर्गत जे दोन हजार चोवीस ची भरती सुरू आहे सध्या, समजलं. आणि ज्या विद्यार्थ्यांना ज्या विद्यार्थ्यांना चांगले पर्सेंटेज आहे, ज्या विद्यार्थ्यांना चांगले पर्सेंटेज आहे त्या विद्यार्थ्यांसाठी हा एक गोल्डन चान्स आहे. सगळ्याच विद्यार्थ्यांनी हा फॉर्म भरा ना. या पोस्टसाठी या डाक विभागाच्या अंतर्गत ना कुठली एक्झाम आहे, काहीच नाही, एक्झाम नाही, फक्त तुम्हाला फॉर्म फिल करावा लागते. आणि ही जी परीक्षा आहे ही तुमच्या दहावीच्या पर्सेंटेजनुसार तुम्हाला याच्यामध्ये तुमचं काय होणार आहे, जॉईनिंग होणार आहे, समजलं. पहा आता या संपूर्ण जाहिरातीचा क्रायटेरिया काय आहे, पात्रता काय आहे, निकष काय लावलेले आहे. पहा आता सगळ्यात पहिले आपण पात्रता बघू. पात्रता काय आहे? दहावी पास. पात्रता काय आहे? दहावी पास, टेन्थ क्वालिफाय पाहिजे आपल्याला, बरोबर आहे. यानंतर जेव्हा तुम्ही हा फॉर्म भराल यासाठी काही शुल्क आहे, नाममात्र शुल्क ठेवलेलं आहे भारतीय डाक विभागानं. ते कोणतं? जे फी आहे याच्यासाठी एस सी आणि एस टी चे जे कॅन्डिडेट आहेत त्यांना कुठल्याच प्रकारची फी नाही आहे, म्हणजे झिरो रुपीज. फक्त त्यांना काय करावं लागते, फॉर्म भरावा लागते. आणि त्यानंतरचे जे उमेदवार आहे म्हणजे ओबीसी झाले, ओपन झाले, म्हणजे जनरल आणि ओबीसी यांना जे शुल्क आहे ते फक्त शंभर रुपये आहे. किती आहे? फक्त शंभर रुपये.
आणि हा जो फॉर्म भरण्याची जे ड्युरेशन आहे, पिरियड आहे, तो किती आहे? पंधरा जुलै ते पाच ऑगस्ट पर्यंत, म्हणजे फॉर्म भरणं सुरू झालेले आहे. पंधरा जुलै ते पाच ऑगस्ट पर्यंत याचा काय ड्युरेशन आहे, या दरम्यान तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर समजा तुम्ही पंधरा जुलै पासून तर पाच ऑगस्टच्या दरम्यान तुम्ही फॉर्म भरला आणि फॉर्म भरताना तुमचं जर काही चुकी झाली असेल, जन्मतारीखमध्ये, मोबाईल नंबरमध्ये, ईमेल I डीमध्ये जर काही चुकी झाली असेल तर त्यासाठी डिपार्टमेंटने तुम्हाला दोन दिवस दिले आहे, म्हणजे सहा ऑगस्ट ते आठ ऑगस्ट, सहा ऑगस्ट ते आठ ऑगस्ट या दोन दिवसामध्ये तुमचा चुकीचा जो फॉर्म आहे तो तुम्ही करेक्शन करू शकता, सहा ऑगस्ट ते आठ ऑगस्टच्या दरम्यान. समजला? हे दोन दिवस आहे तुम्हाला फॉर्म तुमचा एडिट करण्यासाठी. समजलं? आणि याचा मोड काय आहे, म्हणजे तुम्ही अप्लाय कसं करू शकता? याचा जो मोड आहे तो ऑनलाईन आहे, ऑफलाईन नाही आहे. तुम्हाला ऑनलाईन काय आहे याचा मोड आहे. समजलं? तुम्हाला ऑनलाईन हा फॉर्म भरायचा आहे. समजलं? आणि याच्यामध्ये ज्या पोस्ट आहे त्या पोस्ट कोणत्या? जीडीएस म्हणजे ग्रामीण डाक सेवक, त्याच्यानंतर बीपीएम म्हणजे ब्रँच पोस्ट मास्टर, आणि थर्ड नंबर आहे एबीपीएम म्हणजे असिस्टंट ब्रँच पोस्ट मास्टर. या तीन प्रकारच्या पोस्ट आहे. समजलं? आणि चांगली संधी चालून आलेली आहे, ज्या विद्यार्थ्यांना चांगले पर्सेंटेज आहे, पर्सेंटेज ज्या विद्यार्थ्यांना चांगला आहे नक्कीच त्यांनी या संधीचा लाभ घ्या. ही संधी मिस होऊ देऊ नका आणि अशी संधी पुन्हा पुन्हा येऊ शकत नाही. ह्या तीन पोस्ट आहे आणि वर्कही तुम्हाला एवढं नाही आहे, बरोबर आहे? वर्क एवढं नसते या या पोस्टमध्ये आणि सॅलरी सुद्धा चांगली चांगली आहे तुम्हाला. म्हणजे ही सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये जाण्याची दहाव्या वर्गांच्या विद्यार्थ्यांसाठी एक चांगली सुवर्ण संधी आलेली आहे. म्हणून सर्व विद्यार्थ्यांना माझं म्हणणं आहे की त्यांनी या संधीचा नक्की फायदा घ्या. आणि महाराष्ट्राच्या वाटेला तीन हजार त्र्याऐंशी जागा आहे आणि ऑल ओव्हर इंडिया चौवेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस जागा आहे. आणि महाराष्ट्रामधले जेवढे काही जिल्हे आहेत त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जागा आहे. आणि जेव्हा तुम्ही अप्लाय कराल, अप्लाय करताना तुम्हाला जेव्हा तुम्ही अप्लाय कराल अप्लाय कराल तेव्हा तुम्ही अप्लाय करायच्या अगोदर तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये ते म्हणजे तुम्ही महाराष्ट्राच्या कोणत्याही जिल्ह्यामध्ये फॉर्म भरू शकता असं काही नाही, पण महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरत असताना तुम्हाला त्या ठिकाणी चेक करायचं आहे की आपलं या जिल्ह्यामध्ये आपल्या कॅटेगरीच्या किती जागा आहे, काय आहे हे तुम्हाला बघावं लागेल. एस सीच्या किती आहे, एस टीच्या किती आहे, ओपनच्या किती आहे, ओबीसीच्या किती आहे, म्हणजे ज्या प्रवर्गातील उमेदवार असेल त्या प्रवर्गातील जागा तुम्हाला बघून तो फॉर्म भरावा लागेल. प्रत्येक जिल्ह्याच्या जागा आहे याच्यामध्ये, समजलं? आणि आपल्या हे जे भारतीय डाक विभागाचं जे नोटिफिकेशन आलं आहे आणि ऑनलाईन जेव्हा आपण चेक करतो तर त्याच्यावर सर्वांचं काय दिलं आहे, तुम्हाला तुमच्या जिल्ह्या वाईज स्टेट वाईज तुम्हाला जागा चेक करता येते. समजा तुम्ही महाराष्ट्राचे आहे तर अमरावती विभागामध्ये किती आहे, नागपूर विभागामध्ये किती आहे, अशा तुम्हाला वेगवेगळ्या जिल्ह्याच्या जा-, जागा त्याच्यामध्ये दिलेल्या आहे आणि कॅटेगरी वाईज दिलेल्या आहे. आणि या संधीचा नक्की तुम्ही काय घ्या, फायदा घ्या. समजलं? आता ह्या फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट काय पाहिजे फक्त माहिती आहे तुम्हाला, फक्त तुमची दहावीची मार्कशीट पाहिजे, आधार कार्ड पाहिजे आणि पासपोर्ट फोटो पाहिजे. बस हे तीनच डॉक्युमेंट तुम्हाला याच्यामध्ये पाहिजे. आणि mobile number, email I D तर सर्वांकडेच असते आज, बरोबर आहे. आणि हे तीन डॉक्युमेंट सर्वांजवळ आहे. महाराष्ट्रातल्या दहाव्या वर्गाच्या प्रत्येक विद्यार्थ्यांकडे हे काय डॉक्युमेंट आहे आणि ते तुम्हाला काय भरायचं आहे फक्त. बस ही आलेली संधी चुकू नका. चांगल्या पोस्ट आहे आणि सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये जाण्याचा एक चांगली संधी आहे, समजलं? म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी हा फॉर्म भरा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. जय हिंद विद्यार्थी मित्रांनो.